अमळनेर तालुक्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे, ज्यात अनैतिक संबंधात अडथळा ठरत असलेल्या पतीचा पत्नीनेच प्रियकराच्या मदतीने काटा काढला. तुषार सिंधू चौधरी वय सदोतीस राहणार मारवड तालुका अमळनेर असे मयत पतीचे नाव आहे. या प्रकरणी प्रियकरासोबत मयताच्या पत्नीला पोलिसांनी अटक केली. या घटनेबाबत असे की अमळनेर शहरातील प्रताप मिल परिसरात तुषार चौधरी हा तरुण त्याची पत्नी आणि दोन मुलांसह वास्तव्यात होता. गुरुवारी दिनांक पाच डिसेंबर रोजी दहा वाजेपासून तुषार हा त्याच्या ओळखीचा असलेला सागर चौधरी याच्यासोबत अमळनेर तालुक्यातील मंगरुळू येथे गेला. त्यावेळी दोघांनी सोबत दारू पिली. दारूच्या नशेत दोघांमध्ये वाद झाला. यामध्ये दारूच्या नशेत सागर चौधरी याने तुषारच्या डोक्यात दोन वेळा दगड टाकून त्याचा निर्घृण खून करून पसार झाला. तुषारचा मृतदेह शुक्रवारी अमळनेर तालुक्यातील मंगरूळ येथील एम I D C परिसरात आढळून आला. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेहाचा पंचनामा केला. यात तुषार चौधरी याच्या डोक्यात गंभीर घाव असल्याचे दिसून आले. त्यानुसार पोलिसांनी चौकशीला सुरुवात केली. मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे संशयित आरोपी सागर चौधरी याला त्याच्या गावातून दोंडाईच्या जवळचा मालापूर येथून अटक केली. दरम्यान हा खून अनैतिक संबंधातून केल्याची त्याने कबुली दिली. त्यामुळे पोलिसांनी मयत तुषार चौधरी यांची पत्नी पूजा चौधरी हिला देखील ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी अमळनेर पोलीस ठाण्यात मयत तरुणाचे चुलत भाऊ मधुकर धुडकू चौधरी वय पंचावन्न यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित आरोपी पूजा तुषार चौधरी हिचे लग्नाआधीपासून नातेवाईक असलेल्या सागर चौधरी यांच्यासोबत प्रेमसंबंध होते. मात्र पूजाच्या कुटुंबियांनी तिचा विवाह तुषार चौधरी यांच्याशी लावून दिला. पुढे लग्नसंबंधातून त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी झाले. वर्षभरापूर्वी पूजा हिचे परत सागरशी ओळख झाली. त्यात त्यांच्या भेटीगाठी सुरू होऊन अनैतिक संबंध देखील सुरू झाले. यात सागरने पूजासोबत पळून जाऊन लग्न करण्याचे ठरविले. ही गोष्ट सागरच्या पत्नीला माहीत झाल्यावर त्यांच्यात वाद होऊन सागरची पत्नी ही माहेरी निघून गेली. तर दुसरीकडे मात्र याचा राग मनात धरून सागर व पूजा यांनी तुषारला संपविण्याचा कट रचला.